प्राचीन भारतीय साहित्यातल्या अद्भुतरम्य पर्वावरील रससिद्ध कादंबरी नल दमयंती. जयंत जोगळेकर. उगवत्या सूर्याची सोनेरी किरणे राजवाड्याच्या महाद्वारावर पडली तेव्हा नैषधराज वीरसेन सुस्नात होऊन फलाहाराला बसले होते. महाराजांचा दिनक्रम कधीच बदलत नसे. सूर्योदयापूर्वी चार घटिका ते उठत. प्रातःकर्मे उरकून ते एक सहस्त्र सूर्यनमस्कार घालत. मग एक घटिका मल्लयुद्ध, तिसऱ्या घटिकेत शरसंधान आणि असियुद्धाचा सराव. मग स्नानसंध्या उरकून उगवत्या सूर्याला प्रणाम करून ते गायत्री मंत्राचा जप करत. त्यानंतर महाराज वीरसेन फलाहारासाठी महाराणी वसुमतीच्या प्रासादात येत. वसुमतीच्या प्रासादाची रचना वीरसेनांच्या प्रासादाहून अगदीच वेगळी होती. वीरसेनांच्या प्रासादातील दालने चौरस होती. पांढरा आणि करडा रंग भिंतींना दिलेला होता. मोठ्या आकाराच्या तैलदीपांनी रात्री भरपूर प्रकाश पडत असे. भिंतीवर तलवारी, ढाली, भाले अशी शस्त्रे टांगलेली होती. बाहेर बलिष्ठ सैनिक पहारा देत. प्रासादाच्या आत तेवढेच बलिष्ठ दास महाराजांचे संरक्षण करीत. प्रासादाच्या एका बाजूला अश्वशाळा आणि मल्लशाळा होत्या. महाराजांचे सर्वात आवडते सहा अश्व तिथे ठेवलेले होते. मृगया आणि युद्ध या दोन्हींमध्ये हे अश्व जराही विचलित न होता स्वाराला सांभाळत असत. महाराजांचे शयनगृह पण साधेच होते. प्रसाधनगृहात फक्त एकच चमकदार चांदीचा पत्रा भिंतीवर चढवलेला होता. आपले प्रसाधन आणि वेशभूषा वीरसेन त्यात पाहून करीत. शयनगृहातला मोठा मंचक रेशमी कापडाने मढवलेला होता. वाघ, सिंह, मृग, अस्वल यांच्या कमावलेल्या कातड्यांनी जमीन झाकली होती. महाराज पुष्कळदा त्यांच्या पत्नीच्या प्रासादात रात्री राहत, पण इतर वेळी देशोदेशींहून आलेल्या सुंदर दासी त्यांच्या शयनगृहात त्यांचे मनोरंजन करीत. महाराणी वसुमतींचा प्रासाद वीरसेनाच्या प्रासादाशी जमिनीखालून जाणाऱ्या भुयाराने जोडलेला होता. वसुमतींचा प्रासाद कलापूर्ण होता. वेगवेगळ्या फिकट रंगांनी तिथली दालने रंगवलेली होती. भिंतीवर मखमली कापडावर रंगवलेली चित्रे टांगलेली होती. ठिकठिकाणी पुष्परचना केलेल्या होत्या. संगीत आणि नृत्यासाठी वेगळी दालने होती. शयनगृहाला फिका निळा रंग दिलेला होता. मोठमोठ्या रत्नदीपांनी तो प्रासाद रात्री उजळून निघत असे. स्नानगृहात एक उथळ तलाव सुगंधी पाण्याने भरलेला असे.